सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते गडहिंग्लज शहरातील नऊ कोटी तेवीस लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दिनकरराव शिंदे हायस्कूल मैदान, चर्च रोड, गडहिंग्लज या ठिकाणी होत आहे.
माझे वडील कैलासवासी प्रकाश राजाराम शहा हे गडहिंग्लज शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते होते. माझ्या वडिलांचं एक स्वप्न होतं की गडहिंग्लजमध्ये अद्ययावत अशा प्रकारे स्मशानभूमी असावी आणि आज माननीय कॅबिनेट मंत्री हसनसाहेब मुश्रीफ यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आज एवढी मोठी अद्ययावत स्मशानभूमी आज निर्माण होती आहे. जे माझ्या वडिलांनी स्वप्न पाहिलं होतं ते आज पूर्णत्वास जात आहे, हे पाहून खरोखरच मनाला आनंद होतो आहे.
गडहिंग्लज शहराला अद्ययावत आणि सुसज्ज अशा स्मशानभूमीची कित्येक वर्षापासून गरज होती. ती गरज आज मूर्त स्वरूपात गडहिंग्लज शहरात उतरली आहे.
स्मशानभूमीत वेतांचा वास मारत होता, ड्रेनेजचं पाणीचा वास मारत होता. मुश्रीफ फाउंडेशनतर्फे आता सो व्यवस्था चांगली झाली.
गडहिंग्लजसाठी अशा अद्ययावत एक मश स्मशानभूमीची गरज होती आणि साहेबांनी तिची गरज लक्षात घेऊन ही स्मशानभूमी केली. कारण लोकांना ऊन ऊन वाऱ्या पावसामध्ये बसण्याची अतिशय कुचंबणा होत होती. पाण्याची नितांत सोयीची नितांत गरज होती. ह्या दोन्ही गोष्टी नि- झाल्या. लोकांना ज्या अडचणी होत्या त्या समजून घेऊन त्या निवार निवारण करण्याचा अतिशय अगदी कसोशीनं प्रयत्न केला आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने त्यांच्याबद्दल आम्ही धन्यवाद.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी स्मशानभूमी कुठे झालेली नाही, ती गडहिंग्लजमध्ये झाली.
पंचायत समिती गडहिंग्लजचे मोडकळीस आलेले आरोग्य अधिकारी कार्यालय उपजिल्हा रुग्णालय येथे अद्ययावत स्वरूपात उभारण्यात आले आहे.
आदरणीय मुश्रीफ साहेबांचं स्वप्न होतं गडहिंग्लज शहर कसं जिल्ह्याच्या नकाशावर, जिल्ह्याच्या प्रथम क्रमांकावर कसं येईल, आणि मुश्रीफ साहेब त्या पद्धतीनं वाटचाल करत आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गडहिंग्लज शहराचा कार्यकर्ता आणि आमचे नेते मंडळी प्रामुख्याने गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी अतिशय झपाट्याने आपण काम करत आहोत.
गडहिंग्लज शहरातील रस्त्यांच्या स्वच्छतेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचे रोड स्वीपर मशीन आणून नामदार हसनसो मुश्रीफ यांनी गडहिंग्लज शहराला आधुनिकीकरणाकडे वळविले आहे.
रोड स्वीपरमुळे गडहिंग्लज शहरातील रस्ते स्वच्छ करणे फार सोयीचे होणार आहे.
गडहिंग्लज शहराचे वाढते विस्तारीकरण पाहता आवश्यक असणाऱ्या भाजी मंडईचा देखील शुभारंभ करीत मुश्रीफ साहेबांनी गृहिणींची खरी गरज आणि निकड ओळखीत ती पूर्ण केली.
मुश्रीफ साहेब ज्या वेळेला या मतदारसंघाचं नेतृत्व करायला सुरुवात केली, न भूतो न भविष्यते, आमच्या देखील स्वप्नात नव्हतं. दोन कोटी चार कोटी म्हणजे आम्ही हरपून जाणार आणि एवढे मोठे होर्डिंग लावत होतो. आता एकशे पंचवीस कोटी रुपये एक एका वर्षामध्ये गडहिंग्लज शहराच्या विकासामध्ये जर कोण बहादर आमदार आणि नामदार आणत असेल तर ते फक्त आणि फक्त नामदार मुश्रीफ साहेबच. निश्चितपणे काळभैरी आणि आमची महालक्ष्मी मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. नागरिकांनी भविष्य काळामध्ये काम करणाऱ्या पार्टीलाच नगरपालिकेमध्ये स्थान द्यावं, हेही मी आपल्या माध्यमातून आव्हान करायला विसरणार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.